आपण पाहताय माझा मिड डे आणि Kolhapur आतून एक धक्कादायक बातमी येते आहे. Kolhapur मध्ये सहा नृत्यांगनांकडून सामूहिक आत्महत्येचा प्रयत्न करण्यात आलाय. हाताच्या नसा कापून घेत नृत्यांगनांनी आत्महत्येचा प्रयत्न केलाय. गेल्या दोन महिन्यांपासून सहा नृत्यांगना महिला सुधारगृहामध्ये होत्या. दोन महिन्यांपूर्वी पोलिसांनी कारवाई करत सहा नृत्यांगनांना ताब्यात घेतलं होतं. नृत्यांगनांच्या आत्महत्येच्या प्रयत्नाचं कारण मात्र अजूनही गुलदस्त्यात आहे. आणि अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी Vijay kesarkar यांच्याकडून. विजय, काय नेमकी अधिक माहिती या प्रकरणातली हाती येते?
Amol, खरं तर दोन महिन्यांपूर्वी पोलिसांनी, Kolhapur पोलिसांनी या नृत्यांगनांच्यावर कारवाई करून त्यांना महिला सुधारगृहामध्ये ठेवलं होतं. मात्र आज सकाळच्या सुमारास त्या सहा नृत्यांगनांनी आपले नस, हाताचे नस कापून घेत आत्महत्येचा प्रयत्न आहे तो केलेला आहे. या पाठीमागे नेमकं कारण काय आहे हे अद्याप समजू शकलेलं नाही. पोलीस या सगळ्याचा तपास आहे ते करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. नेमकं त्या सुधारगृहामध्ये काय घडलं किंवा यांच्यावरती कारवाई चुकीची झाली असा त्यांचा समज आहे का हे मात्र अद्याप समजू शकलं नाही. मात्र या सगळ्या नृत्यांगनावरती आता सीपीआर रुग्णालयामध्ये उपचार आहेत ते सुरू झालेले आहेत. पोलीस यांची माहिती आहे ती घेत आहेत, त्यांचा तपास आहे तो या ठिकाणी होताना आपल्याला पाहायला मिळत आहे.
बरं,
त्यामुळे पोलिसांच्या तपासानंतरच नेमकं कारण काय आहे ते आपल्याला समोर येऊ शकतं. Amol.
निश्चित, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी विजय. आणि यानंतर एक छोटासा ब्रेक घेऊया. पाहत रहा Abp majha.